Audio Jungle.
राज्य मंडळाच्या शैक्षणिक विभागाच्या मराठी भाषेच्या अध्ययनामध्ये महाराष्ट्र संशोधन केंद्र प्रशिक्षण संस्थेनं या ठिकाणी अहवाल जाहीर केलेला आहे की त्यामध्ये मनस्मृती आणि भगवद्गीतेमधील काही भाग या ठिकाणी अभ्यासासाठी देण्यात आलेला आहे आणि त्याची माहिती या ठिकाणी या महामंडळ परिषदेने दिलेलं असताना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निषेधाच्या या ठिकाणी बातम्या येत आहेत. त्यासोबतच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करीत असून हा जो घेतलेला महाराष्ट्र शासनानं जो निर्णय घेतलेला आहे, मनस्मृतीतील काही भाग या भाषेच्या अध्ययनामध्ये समाविष्ट करण्याचा तो अतिशय निंदाजनक आहे, निषेधार्थ आहे. याच्यामुळे पुन्हा एकदा आपण दोन अडीच हजार वर्ष पाठीमागे जाऊ शकतो. कारण का की मुळातच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनस्मृती का जाळली याचा जर विचार केला तर खरं या ठिकाणी उत्तर आपल्यासमोर आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी तुम्हाला सर्वांना अनु आव्हान करतो की आज या महाराष्ट्रामधला जो पुरोगामी विचाराचा माणूस आहे, पुरोगामी विचाराची संघटना आहे, विचाराचे पक्ष असतील, त्यांनी या निर्णयाला मोठ्या प्रमाणात विरोध करावा आणि हा जो निर्णय झाला आहे तो निर्णय पाठीमागे घेण्यासाठी सर्वांनी दबाव आणला पाहिजे. कारण जर असं या ठिकाणी नाही झालं तर हे वरच्यावर जे आत्ता जे मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, हे या ठिकाणी राज्य शासन म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि आर एस एसचे खऱ्या अर्थानं गुलाम म्हणून पाहत आहेत आणि गुलाम म्हणून या ठिकाणी काम करत आहेत. आणि कुठंतरी ते या ठिकाणी त्या दोघी दोन दोघंही या भारतीय जनता पार्टीचं आणि आर एस एसचं या ठिकाणी बाहुलं बनलेलं आहेत. आणि म्हणून अशा पद्धतीनं जे निर्णय या ठिकाणी महाराष्ट्रातल्या माती मातृभूमीला किंवा महाराष्ट्रातल्या माणसाला म्हणजे पर न परवडणारे आहेत, किती शोभणारे नाहीत, असे निर्णय या ठिकाणी घेण्याचं काम हे शासन करत आहे. खऱ्या अर्थानं जर या ठिकाणी मनस्मृतीचा काही भाग जर घेतला तर त्यामध्ये पुन्हा आपल्या ज्या देशातल्या महिला आहेत, महाराष्ट्रातल्या महिला आहेत, त्या महिलांना पुन्हा या ठिकाणी दास्य गुलामीसारखी वागणूक मिळणार आहे. त्यांना या ठिकाणी स्वातंत्र्य मिळणार नाही, त्या ठिकाणी त्यांना शिक नोकरी करता करता येणार नाही, त्यांना शिक्षण घेता येणार नाही, त्यांना फक्त नवऱ्याची सेवा करायचं, नवरा हा या ठिकाणी पती हा देव म्हणून त्यांना घरामध्येच बसून त्याची सेवा करावी लागणार आहे. असं या ठिकाणी मनस्मृतीमध्ये मध्ये लिहिलेलं आहे त्या अध्यायामध्ये. ते असे अध्याय आहेत की त्या अध्यायामुळं या ठिकाणी ते ते अध्याय या ठिकाणी अभ्यासामध्ये येणार आहेत. दुसरी गोष्ट जे या ठिकाणी चातुर्वर्ण्य व्यवस्था आहे, त्या चातुर्वर्ण्य व्यवस्थेमध्ये जे ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय आणि शूद्र असे जे चार वर्ण आहेत त्या वर्णामध्ये फक्त ब्राह्मण ही श्रेष्ठ जात ठरणार आहे. बाकीच्या वर्णाच्या लोकांना या ठिकाणी म्हणजे अति अतिशय या ठिकाणी महत्त्व दिलं जाणार नाही. त्यातल्या त्यात जे शूद्र आहेत त्या शूद्रांना थोडं पूर्वीसारखं ज्या ठिकाणी त्यांनी म्हणजे शिक्षण घ्यायचं नाही, शिक्षण घेतलं तर घेण्याचा प्रयत्न केला तर त्यांचं हात छाटले जाणार, त्यांचे जीभ छाटले जाणार, त्यांचे तोंड या ठिकाणी म्हणजे अशा पद्धतीने वेगवेगळी शिक्षा त्यांनी सुचवणार आहेत. त्यामुळे तोंडामध्ये शिशे ओतण्याचं काम करणं म्हणजे हा सर्व प्रकार आहे तो त्या मनस्मृतीमध्ये लिहिलेला आहे. आणि ही मनस्मृती या ठिकाणी जर लागू झाली तर ते निश्चितपणे आपल्यावर ते सगळे या या गोष्टी लादण्याचा प्रयत्न होईल. त्यामुळं महाराष्ट्राच्या तमाम जनतेने या निर्णयाला विरोध तर करावाच. त्या पद्धतीनं आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आत्ता जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन या ठिकाणी शासनाच्या दरम्यान पाठवण्याचं काम आदर्श म्हणजे कुमार कुमार यांनी सांगितलेलं आहे, जिल्हाधिकारी कुमार यांनी सांगितलेलं आहे. तेव्हा <clears throat> मी पुन्हा एकदा या राज्य शासनाला आवाहन करतो की हा जो निर्णय घेतला तो निर्णय पाठीमाग घ्यावा, अन्यथा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आपल्या पद्धतीनं आंदोलन तर करेलच करेल, परंतु या त्यांना या ठिकाणी दोन हात करण्याची सुद्धा आमची या ठिकाणी तयार आहे. एवढं मात्र लक्षात ठेवा. जय भीम.